नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, यावर्षी चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार आली आहे दीप अमावस्या. या दीप अमावस्येला असं विशेष महत्त्व आहे. या दिवशी अनेक घरांमध्ये जे दीप आहे ते सर्व दीप स्वच्छ धुवून त्याचे पूजन केले जाते. यासोबत त्याला गोडाधोडाचा जो नैवेद्य आहे तो केला जातो. मग या दीप अमावस्येला आपण अनेक जण आपल्या घरात जशी परंपरा आहे तशी परंपरेनुसार पूजन करणार आहोत. पण अहो मंडळी, एक जी चूक आहे ती तुम्हाला चुकू नाही करायची नाही, ती कोणती ते सांगते. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, अनेकांच्या घरामध्ये या दिवशी जे दीप आहे त्याचं पूजन केले जातं. अनेकांच्या घरामध्ये या दिवशी न चुकता थोडासा गूळ किसून त्यामध्ये कणिक टाकून त्याचे जे दिवे आहे ते तयार केले जातात आणि ते दिवे न चुकता त्या दिवशी दिव्याचं पूजन केले जातं. पण ज्या दिवशी आपण सगळ्यांच्या घरात जे कणकीचे दिवे केले जातात त्या कणकीच्या दिव्यामध्ये आपल्याला न चुकता जे तेल आहे ते टाकायचं आणि त्यासोबत त्यामध्ये जी एक फुलवात आणि त्यासोबत तूप टाकायचं आहे आणि जे कणकीचे दिवे आहे ते तूप आणि फुलवात टाकूनच आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. ही जी एक चूक आहे ती चुकूनही करू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.